नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य होण्यासाठी आपल्याला काही ड्रायफ्रूटची गरज आहे, कारण की ते निसर्गाने दिलेले आहे. ते निसर्गाचे दिल्यामुळं त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, त्याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल आहे. तर असे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते कोणते कोणते ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्याबद्दल आपण थोडक्यात आज माहिती घेऊया. जसं की मी तुम्हाला सांगेल की रोज रात्री एक पाच ते सहा बदाम रात्री भिजवून ठेवायच्या आणि ते रोज सकाळी खायच्या. याच्यामध्ये काय असतं की व्हिटॅमिन ई पण तुम्हाला भेटेल, गुड कोलेस्ट्रॉल भेटेल आणि त्याच्यामुळे तुमची हार्टची हेल्थ पण चांगली राहणार. आणि हार्टची हेल्थ चांगली राहिली तरच तुम्हाला इरेक्शन एकदम स्टोनी हार्ड होणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण इतकं तुम्ही लक्षात ठेवा की चांगले इरेक्शन होण्यासाठी तुमचं हार्ट मजबूत पाहिजे, तुमचं माइंड मजबूत पाहिजे, हे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये पक्कं बसवा. कारण की लोकांना फक्त हार्ड इरेक्शन पाहिजे, पण ते आपल्या हृदयाकडं आणि आपल्या माइंडकडं लक्ष देत नाहीत. त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम येतात आणि त्याच्यामुळेच आम्हाला थोडासा उपचार करण्यासाठी पण आम्हाला थोडासा वेळ लागतो. तर मित्रांनो, त्याच्यानंतर काजू आहे, बदाम आहे, किसमिस आहे, अक्रोड आहे आणि असे काही आपल्या पंपकिन मेथीच्या बिया आहेत किंवा काही आपलं वॉटरमेलन आहे. हे सगळे जे आपले ड्रायफ्रूट वॉटर आणि आपलं फ्रूट्स आहेत याच्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट आहेत, भरपूर व्हिटॅमिन्स आहेत, भरपूर मिनरल्स आहेत. याचं जर स सेवन तुम्ही जर तुमच्या लाईफमध्ये रेग्युलर केलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे जसं की अश्वगंधा, शिलाजीसारखी औषधी पण घ्यायची गरज पडणार नाही. कारण की देवाने आपल्याला निसर्गाने सगळं काही दिलेलं आहे, फक्त ते आपल्याला शोधावं लागतं आणि त्याच्यातलं काय चांगलं आहे ते आपल्याला घ्यावं लागतं. म्हणून मित्रांनो, लैंगिक आयुष्यासाठी चांगले असणारे पदार्थ त्याच्याबद्दल तुम्हाला आज मी थोडक्यात माहिती दिली. जरी तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मी चांगले चांगले व्हिडिओ तयार करून तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत राहील. धन्यवाद मित्रांनो.